सीएम न्यूज, आपल्या बातम्या, आपलं चॅनेल.
जिल्ह्यातील जनरेटा पाहता पुरुषोत्तम जाधवांना डावलणं महायुतीसाठी धोक्याचं ठरेल. लोकसभेसाठी महायुतीकडून इच्छुक असलेल्या पुरुषोत्तम जाधव यांना जिल्ह्यातील सर्वच भागातील जनतेतून मोठा पाठिंबा मिळत आहे. त्यांच्या उमेदवारीसाठी लोक केवळ आग्रही आहेत असे नव्हे तर महायुतीकडून उमेदवारी मिळाली तर ठीक, नाहीतर अपक्ष म्हणून निवडून आणून पुरुषोत्तम जाधव यांना खासदार करणारच असा ठाम पवित्रा जनतेने केला आहे. या प्रकारचा जिल्ह्यात दृष्टीपथात येऊ लागलेला जनरेटा पाहता पुरुषोत्तम जाधवांना डावलणं महायुतीसाठी धोक्याचं ठरणार हे आता स्पष्ट झालं आहे. कोणत्याही उच्च पदावर नसताना पुरुषोत्तम जाधव यांनी खंडाळा, वाई, महाबळेश्वर व जावली तालुक्यातील विकास कामांसाठी भरघोस निधी आणला. त्यातून रस्ते, अंगणवाडी, शाळा इमारत, स्मशानभूमी तसेच पाणी योजनांची कामे केली आहेत. त्यामुळेच जनहिताची चाड असलेला, लोकांसाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्य शेतकरी व वारकरी कुटुंबातील मनमिळावू स्वभावाचा नेता म्हणून या चारही तालुक्यातील जनतेच्या मनात पुरुषोत्तम जाधव यांनी अढळ स्थान निर्माण केलेले आहे आणि त्यामुळेच या निवडणुकीत जाधवांना याचा मोठा फायदा होणार हे अगदी स्पष्ट आहे. याआधीच्या निवडणुकांमध्ये पुरुषोत्तम जाधव यांना कराडमधून लक्षवेधी मते मिळाली होती. आताही पाटण, उत्तर व दक्षिण कराड, सातारा आणि कोरेगाव तालुक्यातील लोक स्वतःहून जाधव यांची भेट घेऊन आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही लढाच असा आग्रह करीत आहेत. एवढेच नव्हे तर महायुतीकडून उमेदवारी मिळाली तर चांगलंच, अन्यथा अपक्ष म्हणून रिंगणात उतरा, आम्ही तुम्हाला खासदार करणारच असा पक्का निर्धार केल्याचे लोक सांगत आहेत. बुधवारी दिनांक वीस रोजी पुरुषोत्तम जाधव यांची सातारा तालुक्यातील तसेच उत्तर व दक्षिण कराड येथील अनेक कार्यकर्त्यांनी सातारा येथे येऊन आवर्जून भेट घेतली. काही झालं तरी तुम्ही लोकसभा लढाच असा आग्रह त्यांनी धरला. या प्रकारे जिल्हाभरातील जनतेतून पुरुषोत्तम जाधव यांना वाढता पाठिंबा मिळत असून अभी नहीं तो कभी नहीं या धोरणानुसार पुरुषोत्तम जाधव रणांगणात उडी घेणार असे आता शंभर टक्के स्पष्ट झाले आहे.
अनुदास पोळ, कराड उत्तर. अ, मी चाळीस वर्षाचा शिवसैनिक आहे. वीस वर्षाचा शिंदे साहेबांचा मुंबई कळव्याचा अ, उपशाखा प्रमुख आहे आणि दोन हजार नऊपासून पुरुषोत्तम जाधव यांच्या संपर्कात आम्ही आहे. आज आम्ही त्यांना भेटायला आलो होतो की महायुतीतनं त्यांनी लढावं.
आणि जर महायुतीने तिकीट नाही दिली तरी अपक्ष लढावं, त्यांना निवडून आणायचं आमचं काम आहे. लोकांचा असंतोष असंतोष आहे की हे उमेदवार पुरुषोत्तम जाधवांनाच तिकीट द्यावी. आता वरच्या लेवलला का देत नाही आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला त्यांना निवडून आणायचं आहे आणि ते सांगायसाठी पुरुषोत्तम जाधवासाठी आम्ही इकडं आलेलो आहे.
नाही, त्यांना महायुतीतून तिकीट मिळण्याची जास्त शक्यता तर आहेच, पण समजा अ, नाही जाते त्यांनी अपक्ष उमेदवारी करावी का? काय तुमचं म्हणणं आहे?
नाही, त्यांनी अपक्ष सुद्धा करावी. जर महायुतीला जर त्यांचं महत्त्व नसेल कळत, जनतेला कळतंय, तर त्यांनी अपक्ष सुद्धा लढावं.
अ, Purshottam jadhav हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले आहेत. अ,
शेतकरी कुटुंबात आहेत, वारकरी कुटुंबातले आहेत, शासकीय अधिकारी आहेत, सर्व बाजू त्यांच्याकडे आहेत, तळागाळापासून आहेत. म्हणून असा खासदार असणं गरजेचंही. नुसती पुरुषोत्तम जाधवाची गरज नाही तर सातारा जिल्ह्याची गरज आहे.
तुम्हाला काय वाटते पुरुषोत्तम जाधवांची गरज नेमकं काय आहे? बाकी उमेदवार आणि यांच्यामध्ये नेमकं काय फरक आहे, काय सांगा?
दोन वेळा एकदा अपक्ष, एकदा पक्षातर्फे न-, न-, त्यांना तिकीट मिळाले, लढवलेले अपक्षांनी त्यांनी दीड लाखापेक्षा जास्त मतदान घेतले. आज ते अडीच लाखापेक्षा जास्त त्यांना मतदान होणार आहे आणि हे सातारचे म्हणून गरजेचं आहे. आणि गरीब कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि तडफदार आहे म्हणून असणं गरजेचं आहे.
येण्यामागचं कारण काय?
अ, Purshottam jadhav साहेब हे महायुतीतून लढण्यास इच्छुक आहेत. अ, त्यांना पक्षानं ह्यावेळी हां उमेदवारी द्यावी किंवा चान्स द्यावा. आ आजपर्यंत इथून उमेदवार गेलेत, सगळे प्रस्थापित उमेदवार गेलेत. सर्वसामान्य घरात जर उमेदवारी गेली तर लोकांचे सर्वसामान्यांचे प्रश्नही सुटावयास मदत होईल.
इतर उमेदवार आणि Purshottam jadhav यांच्यात नेमकं तुम्हाला काय नेमका फरक वाटतोय? का पुरुषोत्तम जाधवच तुम्हाला का अं, त्यांना उमेदवारी मिळावी का?
अ, इतर हा उमेदवार सर्वसामान्यांना जवळचा वाटणार आहे, शेतकरी कुटुंबातील आहे आणि कोणीही त्यांच्यापाशी अ, गाराणे घेऊन जाऊ शकतो, असं त्यांची इमेज आहे.